नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. आत्मविरोधी कुतूहलधरा, आत्मविरोधी कुतूहलधरा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. विवाह करुनी मदन जाळिला, विवाह करुनी मदन जाळिला, विवाह करुनी आ, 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 विवाह करुनी मदन जाळिला, विवाह करुनी मदन जाळिला, मग मदन मित्र इंदु सेविला, मग मदन मित्र इंदु सेविला. धनवै.
हे तुमचे वागणे, हे तुमचे वागणे, हे तुमचे वागणे. धारातून भक्ती मार्ग आपुला जीवानी, धारातून भक्ती मार्ग, धारातून भक्ती मार्ग, धारातून भक्ती मार्ग आपुला जीवानी. सर्वाश्रम सर्व कामाचा नाही, सर्वाचरण, सर्वाचरण.
काळचे पावला उंबऱ्या सारखा, काळचे पावला, काळचे पावला, काळचे पावला वादळा सारखा, झाला रसिक गुणी राजला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा.
साकार इतिहास मंचावरी सर्व पात्रे जिवंत याने केली खरी. केला साकार इतिहास मंचावरी सर्व पात्रे जिवंत याने केली खरी. आणले स्वर्ग आणि द्वारका, आणले स्वर्ग आणि द्वारका.
पौळी माझी काळू माझी बाळू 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 गुणाची गाय मोत्याचा तारा काय रे बाबा मोत्याचा तारा काय रे बाबा मोत्याचा तारा काय. माझी गौरी माझी पौळी माझी काळू माझी बाळू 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 गुणाची गाय मोत्याचा तारा काय रे बाबा मोत्याचा तारा काय रे बाबा मोत्याचा तारा काय.
माझी पौळी माझी काळू माझी बाळू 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 गुणाची गाय मोत्याचा तारा काय रे बाबा मोत्याचा तारा काय रे बाबा मोत्याचा तारा काय.
हे! बाळू हे! हे! बाळू हे! हो! हा? हो काय आणि हो काय, ढवळी पवळी गुणाची काय, कसली गुणाची, एकही गुणाची नाही. हा? एका पुढे एक, एका पुढे एक, एका पुढे एक पळत राहतली. ह्याच्या पारड्यात जा, त्याची वय पे हडे उडी मार, तडे उडी घाल. हा? लोकांच्या हातात कडी आणि खावच्या लागतात मागा गाडी.
एक झाडाची नाही. कसला काय, कधी कधी खूप राग येतात. वाटा सगळ्यांना इकून टाकायची, या शिल्लक ठेवायचा नाही. पण इकून करणार काय आणि खाणार काय? सगळा चालला दुधा. दूध इकतय म्हणून चार पैसे मिळत, चार पैसे मिळत म्हणून सगळा चालता. पोट भरणार कसा असो विचार करतोय. पण खरोखर पहिलाच माझा चुकला. काहीतरी पहिलोच जर नोकरेक रवला असतोय तर ह्याच्यातनं सुटला असतोय. हा, ह्याच्यातनं सुटला असतोय. पण शेतकऱ्याच्या जीवाक चाल नाही, थारो नाही, रात दीस त्या का काम. ह्या सरला काय ता, ता सरला काय ता, ता सरला काय ता, ह्या चालू हा. खरोखर वाईटा गेलो जीवाचो. पण आता करणार का? आता ह्या वयात काम तरी हे करणार? हा, कोण देणार तरी कोण? इतको मागा कंटाळो येलो. पण काय आली या भोगाशी असावे सादर. हा हा म्हणून ह्या चालला. पण काय हा? या का ज्याच्या संसारात बाहेर नाही ते तो संसार नाही, खरोखर त्याचा संसार नाही. चेडू झाला आणि बाहेर माका माझी सोडून गेली. पण या का माणूस जरी गेला तर त्याच्या आठवणी कधी जायत नाही. खरोखर आठवणी जायत नाही, आठवणी येतच होत. बायले जेव्हा जेव्हा किती आठवणी नुसतं येत राहत. आणि मग कधी कधी असा वाटता माझं माकाच हसू येता. एकदा असा आला, बायल माझी एवढी जसो माझ्या वांगडा संसार केल्या हम्म असो संसार कोण करतो ना असा वाटला. खरोखर मी एकटो पडल्यावर वाटता. पण कसा आता माझा एक चेडू लहानाचा मोठा आला, त्याच्याकडे बघले आणि सगळा मी विसरले. कधी कधी असे प्रसंग झाले, असे प्रसंग झाले. बायलेचा माझा एक सांगणा होता. काय सांगणार होता? आम्ही दोन माणसं, तेव्हा चेडू माझा नाव होता, आम्ही दोघात जण होतो, दोघात जण होतो. बाजारात जर गेलास तर दोघांना असो दोघांका दोनच मासे आडायचे, तिसरो मासो आडायचो नाही. इतकी काट कसरी संसार केलाय. असा झाला. एकदा गेलोय मी बाजारात, दोन मासे घेतलंय आणि वाटेन आपलं येतंय. वाटेन येता येता पाहुणो भेटलो. पाहुणो म्हणालो, पाहुण्यानो मी तुमच्याकडे येतोय. म्हणलं किती आहे? चेडवाचा लगीन ठरला, आमंत्रण घेऊन येतोय तुमच्याकडे. ठीक आहे म्हटला. ह्या बघा, घराकडे येऊची काही एक गरज नाही, वाटेतच माका द्यावा, माका आमंत्रण पोचला. पण पाहुणं ऐकाकच तयार नाही. म्हणलो घराकडे येतलंय म्हणजे येतलंय. तर किती आहे? वहिनी काय होणार, वहिनी काय होणार, वहिनीची काळजी अजिबात करू नको. वहिनी जगायचा मी बघीन, वहिनी मी समजावीन, पण तुमच्या मुहूर्तावर बरोबर मी हजर होईन, काळजी करू नको. येऊ नको किती आहे तुमचं येळ फुकट जातो, दुसरं खयचो तरी पाहुणो करशे. पण पाहुणं ऐकाकच तयार नाही. येतलंय म्हणजे येतलंय, येतलंय तर झाला.
हाणलंय घराकडे. पाहुणं बसली, पाहुणे बसले, पाहुण्यांका चाय दिल्यान पाणी दिल्यान. पाहुणे म्हटलं आता उठतीत मगे उठतीत, आता उठती मगे उठती. पाहुणं का उठाचं नाव घ्यायना. पण बाहेर माझी नाव हुशार. माका म्हणले बघा पाहुणे आता दुपारच्या वेळे गेली, त्यांका जेवल्याशिवाय अजिबात सोडायचा नाही. जेवून पाठवायचा म्हणजे पाठवायचा. तेव्हा एक काम करा तर का ते दोन मासे आणला त्या सुटे करा. सुरी घेतलं आणि पाटल्याला केलं, पाटल्याला केलं आणि पाजळ पाजळ पाजळत. तो जर बाईल माझी पाहुण्यांकडे गेली, पाहुण्यांकडे याच्यात पाहुण्या काय हो तुमची ह्यांचा काय झाला काय त्या भांडणा बिंडा भांडणाला बिनला की वाटेल तर ना हो वाटत भांडला असेल तुमच्याकडे इला असते की ते नाही नाही माका वाटतात. बाईल माझी म्हणाले काहीतरी तुमचं होऊकच भया. तर काय ते बघा सूर्य धार लावतं, सूर्य धार लावतात नेऊन पाहुण्याचे दोनही कान कापून टाकतले. पाहुण्याला एवढा ऐकले, पाहुण्याने एकच जी उडी केल्यान झूम ठोकल्यान पळ पळ पळायला लावलो. तो सर पाहिले मागा हाक मारल्यान, वाड्या वाड्या वा दोन माशाचे हल्ला ते दोनही मासे पाहुण्यान पळवले. ये बाबा माझ्या, मी आपलं पाहुण्याच्या पाठसून धावतोय.